नाशिक रोडला टवाळखोरांकडून गाड्यांची तोडफोड. नाशिकरोडच्या सुभाष रोड परिसरात असलेल्या भरती मठ या ठिकाणी सहा ते आठ जणांच्या टवाळक्यांनी परिसरात उभ्या असलेल्या चार चाकी, दुचाकी व रिक्षा अशा चार ते पाच वाहनांची तोडफोड करून दहशत माजवण्याचा प्रयत्न केला आहे. तत्काळ तक्रारदार हेमंत रवींद्र घारू यांना आवाज आल्यानंतर ते तत्काळ बाहेर बघण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी रात्री एक वाजेच्या दरम्यान काही टवाळकर गाड्यांची तोडफोड करत असताना दिसले. तत्काळ नाशिक रोड पोलीस ठाण्यात रवींद्र घारू यांनी पोलिसांना माहिती दिली. नाशिक रोड पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन घटनेचे गांभीर्य बघता पोलिसांनी तीन ते चार संशयित आरोपी यांना ताब्यात घेतले असून पुढील चौकशी चालू आहे. वारंवार नाशिक रोड परिसरात वाहनफोडीच्या घटनेमुळे सर्वसामान्य नागरिक त्रस्त असून परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. एवढेच नाही तर दुचाकीस्वार अशरफ अनवर मणियार आपल्या दुचाकी वाहनामध्ये पेट्रोल भरून सुभाष रोड रस्त्यावरून देवळाली गावकडे जात असताना त्याला हल्लेखोरांनी अचानक गाडी अडवून अण्णाजी बोलण्याला भाग पाडले. मुलाने अण्णाजीच्या ऐवजी अण्णा म्हटल्याने ॲक्टिवा कंपनीची गाडी टवाळखोरांकडून कोयते व धारदार शस्त्राने फोडण्यात आली. अशरफ अनवर मनियार याने त्या ठिकाणाहून पळ काढला. या गडबडीमध्ये त्याचा मोबाईल व गाडी टवाळखोरांनी तोडफोड केली असून नाशिक रोड परिसरात पोलिसांचा धाक आहे की नाही हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जगताप व कर्मचारी करीत आहे.